रामकृष्ण हरी माऊली. तर मी आत्ता पंढरपूरमध्ये आहे. आषाढ मास चालू आहे अजून. सरत्या आषाढामध्ये मी दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला आलो आहे मित्रांनो. तर पाहू शकता पंढरपूर. पंढरपूर महाराष्ट्रातील अध्यात्म आणि संस्कृती जपण्याचा एक महत्त्वाचं केंद्रबिंदू आहे. पांडुरंगासोबतच महाराष्ट्रातील सगळे संत या ठिकाणी एकत्रित सगळ्या संतांचं दर्शन होते. तर पंढरपूरमध्ये असलेलं गजानन महाराज संस्थान शेगाव या ठिकाणचं भक्तनिवास या ठिकाणी आहे. या ठिकाणी गजानन महाराज आणि प्रभू श्रीरामाचे दर्शन करून मी आत्ता थोडा वेळ इथं बसलो आहे. या ठिकाणी भरपूर अशी चांगली स्वच्छता आहे. जसं की शेगावला गजानन महाराजच्या मंदिरामध्ये सेम तेच नियम या ठिकाणी लावतात आणि फार छान असं वाटतं. तुम्ही जर फॅमिलीसोबत कुटुंबासोबत जर आले तर भक्तनिवासामध्ये तुम्हाला राहण्याची सोय होईल पंढरपूर या ठिकाणी. आणि त्याचप्रमाणे इतर महाराष्ट्रातील सगळ्या संतांचे या ठिकाणी मठ आहे. जसं की आमच्याकडचा आणखी एक म्हणजे मुक्ताईनगरचा संत मुक्ताबाईचा मठ सुद्धा आहे.
नामदेव आहे, नामदेव.
इकडे वरच्या साईडनं पाहू शकता मंडळी, व- वरच्या साईडनं सेतू आहे, सेतू मार्ग आहे. भक्तांची दर्शनासाठीची रांग आहे तिथे. पाहू शकता मित्रांनो, आषाढी एकादशी होऊन गर्दी भरपूर आहे. दर्शन माझं झालेलं आहे चार वाजतापासून तर सात वाजेपर्यंत, म्हणजे तीन तास लागलेले आहे मला दर्शन करण्यासाठी.
तर मी आत्ता आलो आहे चंद्रभागी नदीच्या तीरावर. सकाळीच मी इथून आंघोळ करून गेलो, त्यावेळेस कॅमेरा काम करत नव्हता, म्हणून मी आत्ता परत तुम्हाला दाखवण्यासाठी आलो आहे मित्रांनो. विठ्ठल भक्त पुंडलिकाबाबत सगळ्यांना माहिती असेलच की पंढरपुरात असताना विठ्ठल भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलाची सेवा करत असे आणि ती सेवा पाहून विठ्ठल पांडुरंग त्याला दर्शन देण्यासाठी तिथं आला आणि आपल्या आईवडिलाची सेवा करत असताना पुंडलिकाने वीट ठेवली पांडुरंगाला उभं राहण्यासाठी. त्या विटेवर अजूनही पांडुरंग पंढरपुरात उभे आहेत. तर पाहू शकता मंडळी, मी सध्या चंद्रभागेच्या तीरावर आहे, म्हणजे भीमा नदीच्या काठावर. तर माऊली, चंद्रभागा नदीला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे आणि चंद्रभागा नदीत केलेली आंघोळ आणि त्याच्यानंतर घेतलेलं दर्शन ही परंपराच बनलेली आहे. आणि म्हणून सुरुवातीला चंद्रभागा नदीत आंघोळ करून मग विठ्ठलाचं दर्शन करण्यासाठी वारकरी भक्त या ठिकाणी एकत्रित येतात. ही संत नामदेवाची पायरी. या ठिकाणी सगळे वारकरी आपले फोटो, सेल्फी वगैरे सगळे काढतात या ठिकाणी. तिचा मळा आणि विठ्ठल भक्तांची मांदियाळी लागलेली आहे. तर मंडळी, मी आत्ता आलो आहे श्री संत तनपुरे महाराज यांच्या समाधीस्थळावर. या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडतं. तुकाराम महाराज आणि अन्य संतांच्या मूर्त्या सुद्धा या ठिकाणी आहे. तर फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर शेजारच्या काही राज्यातून सुद्धा भक्त वारीला आषाढीच्या महिन्यामध्ये पंढरपूरला येत असतात.
तर माऊली दर्शन वगैरे झालेलं आहे, पंढरपूर फिरून सुद्धा झालेलं आहे आणि आता व्हिडिओ इथंच एंड करतो. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा आपल्या बस स्टँडच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय हरी विठ्ठल.